तेव्हापासून येशू घोषणा करीत सांगू लागला की पश्चाताप करा, कारण स्वर्गाचे राज्य जवळ आले आहे. पश्चाताप करा, स्वर्गाचं राज्य जवळ आलं आहे. योहान या भागामध्ये देवाची सुवार्ता करत होता, लोकांना पाण्याचा बाप्तिस्मा देत होता यार्देन नदीमध्ये, आणि हेरोदानं त्याला कैदेमध्ये टाकलं प्रियांनो. आणि या ठिकाणामध्ये येशू त्या ठिकाणात लोकांना धीर देऊ लागला, लोकांना सुवार्ता सांगू लागला आणि लोक विश्वास ठेवू लागले. आणि तेव्हापासून येशू घोषणा करीत सांगू लागला की पश्चाताप करा, कारण स्वर्गाचं राज्य जवळ आलं आहे. प्रियांनो, आम्हाला पश्चाताप झाला पाहिजे. आम्ही आपल्या पापापासून वळलं पाहिजे. आज पश्चातापासाठी प्रभू आमचं मार्गदर्शन करत आहे. प्रियांनो, आज या वचनावर आम्ही विश्वास ठेवावा, विश्वास ठेवावा आणि स्वतःला त्याला समर्पित करावं. आणि म्हणून येशू म्हणाला की पश्चाताप करा, कारण स्वर्गाचे राज्य जवळ आलं आहे. स्वर्गाचं राज्य जवळ आलं आहे, म्हणून आम्ही स्वतःला ख्रिस्तामध्ये ख्रिस्तामध्ये राखू. प्रियांनो, ख्रिस्तासोबत आम्ही बोलत राहू. प्रार्थनेमध्ये वेळ दिला पाहिजे. आपण अर्धा तास, एक तास आम्ही देवाबरोबर बोललं पाहिजे. प्रियांनो, प्रार्थना केली पाहिजे, शांत ठिकाणात गेलं पाहिजे, शांत आपण प्रभू पुढे गुडघे टेकले पाहिजेत. देवाची आम्ही प्रार्थना केली आणि प्रियांनो, प्रभूंना आपलं मागणं पूर्ण केलं आहे ना, मग आम्ही आमचं जीवन त्याला समर्पित केलं पाहिजे. प्रियांनो, देवानं आमच्यावर प्रेम केलं आहे, देवानं आम्हाला राखलं आहे, देवानं आम्हाला सांभाळलं आहे. देवाची स्तुती करूया, देवाला धन्यवाद देऊया की परमेश्वर हा खूप चांगला आहे, म्हणून त्याच्या पवित्र आत्म्याने त्याने आम्हाला भरून टाकलं आहे. प्रियांनो, तुमची शांती ही ख्रिस्तापासून प्राप्त झाली आहे. तुम्हाला हे आरोग्य ख्रिस्ताने दिलं आहे. आता तुम्हाला व्यर्थतेचं जीवन नाही जगायचं. ख्रिस्तासाठी, ख्रिस्तामध्ये, ख्रिस्ताच्या कार्यासाठी तुम्हाला जगायचं आहे. प्रियांनो, ख्रिस्तासाठी जीवन जगायचं आहे. ख्रिस्तानं तुम्हाला मोठ मोठाल्या जाळ्यातून ओढून काढलं आहे की माझ्या लोकांचा नाश होऊ नये. माझ्या लोकांना सैतानाने बांधून ठेवलं आहे आणि मी सोडवतो. प्रियांनो, ख्रिस्तानं आम्हाला सोडवलं आहे, म्हणून आपण त्याच्या शांतीमध्ये सदैव चाललं पाहिजे, त्याच्या आशीर्वादामध्ये स्वतःला ठेवलं पाहिजे. आणि प्रियांनो, योहानकृत शुभवर्तमान याचा चौदावा अध्याय आणि वचन एक ते बारा मध्ये बाप्तिस्मा करणारा योहान याचा मृत्यू झाला. म्हणजे कसं, त्या योहानाला हेरोदाने कैद करून ठेवलं आणि मग हेरोदाची भावाची मुलगी तिने हेरोदाच्या वाढदिवसाला नृत्य केलं आणि हेरोद बोलून गेला की मुली, तुला काय हवं आहे ते मला माग. आणि त्या मुलीने तिच्या आईच्या सांगण्यावरून सांगितलं की तू योहानाचं शिर माग. योहानाला हेरोद राजा मारण्यासाठी घाबरत होता, कारण योहान हा संदेष्टा होता. त्या मुलीच्या आईने राग मनात ठेवला होता योहानाचा. आणि प्रियांनो, तिने आपल्या मुलीला बरोबर सांगितलं की राजा असा म्हणेल आणि तू त्याला असं माग. आणि प्रियांनो, त्याचा वध, योहानाचा वध हेरोदाला करावा लागला. प्रियांनो, त्याच्यानंतर आपण पाहतो किती रागाने द्वेषाने देवाचं कार्य लोक बंद करू पाहतात. प्रियांनो, सैतान आणि देव याचं युद्ध आहे, युद्ध आहे आणि सैतान हारला आहे. कधीच विजयी नाही होऊ शकत सैतान. प्रियांनो, येशू ख्रिस्तानं ज्यावेळेस जन्म घेतला त्यावेळेस मरियाबाई आणि योसेफाला खूप संकटातूनच जावं लागलं, त्रासातून जावं लागलं. परमेश्वर त्यांच्या बरोबर होता. ना जन्म घेण्यासाठी जागा ना काही, आणि साधा गाईचा गोठा त्यांना मिळाला. प्रियांनो, देवाचा पुत्र कसा शांततेत जन्म घेतो. आज तुम्ही दुःखी असाल, कष्टात असाल, तुम्ही प्रभूजवळ या. प्रियांनो, लोक तुमची अवहेलना करतील, माग तुमच्या विरुद्ध हसतील, तुम्हाला हसू द्या. तुम्ही प्रभूचे आहात, प्रभूमध्ये स्वतःला ठेवा आणि विशेष वचनात स्वतःला राखा. पुन्हा पुढे जात असताना प्रियांनो, मार्क याचा सहावा अध्याय आणि वचन चौदा ते एकोणतीस मध्ये काही वचनं सांगितली आहेत, ते आपण घरी वाचायची. आणि प्रियांनो, योहान याचा दुसरा अध्याय आणि वचन बारा मध्ये योहानाने लिहिलं आहे की त्यानंतर तो त्याची आई, त्याचे भाऊ व त्याचे शिष्य खाली कफर्नहुमात गेले, परंतु तेथे ते फार काळ फार दिवस राहिले नाही. येशू ख्रिस्त आणि त्याचा परिवार, त्याची आई, बहीण, भाऊ कुठं गेले? कपर्नहुमात गेले. कपर्नहुमाचा उल्लेख इथं आलेला आहे. आणि थोडे दिवस प्रभू येशू ख्रिस्त त्या ठिकाणात राहिला असं आपण वाचतो आहे. प्रियांनो, त्या ठिकाणामध्ये प्रभून स्वर्गीय राज्याची सुवार्ता त्यांना सांगितली. प्रियांनो, त्या लोकांनी ती एक्सेप्ट केली. आज देवाचं वचन आमच्या जवळ येतं, आम्ही ते स्वीकारावं. प्रिया, आम्ही देवासाठी फळ द्यावं, फळ गोळा करावं, त्यासाठी देवानं आम्हाला पाचारण केलं. म्हणून तुम्ही देवाचा आवाज ऐकावा प्रियांनो, देवाची सुवार्ता ऐकावी, त्यासाठी देवानं तुम्हाला बोलावलं आहे, देवानं तुम्हाला राखलं आहे. पुढे जात असताना प्रियांनो, ज्या प्रकारे देवाचा दूत मरियेजवळ आला आणि मरियाबाईला त्याने देवाचा संदेश ऐकवला. आज कदाचित तुमचं अंतकरण सैतान घट्ट करेल आणि देवाचं वचन इथं शिकवल्या जातं, त्यापासून तुम्हाला कदाचित दूर नेईल. प्रियांनो, तुम्ही आपलं अंतकरण स्थिर करा, प्रभूकडे पहा. प्रभून तुम्हाला राखलं आहे, सांभाळलं आहे. मरियाबाईने देवदूताला झिडकारलं नाही प्रियांनो, ऐकून घेतलं. आधी ती घाबरली, पण देवदूताने तिला म्हटलं, मरिये भिवू नको, देवाची कृपा तुझ्यावर झाली आहे. पहा, तू गरोदर राहशील, तुला पुत्र होईल, त्याचे नाव तू काय ठेव? येशू ठेव. प्रियांनो, हा कोणता देवदूत होता मरियाबाईला संदेश घेऊन आला? गॅब्रियल देवदूत, देवाजवळ राहणार, देवाजवळ राहणारा देवदूत गाब्रियल मरियाबाईला संदेश घेऊन आला. आणि ती म्हणाली, हे कसं शक्य आहे, मला तर पुरुष ठाऊक नाही. प्रियांनो, देवदूत तिला म्हणाला, तुझ्या पोटी जो पुत्र राहणार आहे तो देवापासून, पवित्र आत्म्यापासून राहणार आहे. आणि प्रियांनो, ती तयार झाली, तयार झाली. आज तुम्ही देवाचं वचन ऐकण्यासाठी तयार व्हावं प्रिय. तुमचं अंतःकरण तयार करावं. जर आपण देवाचं वचन ऐकत नाही तर देव आपला कार्य कसं करेल आमच्यामध्ये? म्हणून देवाचं वचन आम्ही ऐकलं पाहिजे प्रियांनो, देवाचं वचन आम्ही ऐकलं पाहिजे, स्थिर झालो पाहिजे देवाच्या विश्वासामध्ये, स्थिरतेमध्ये आम्ही चालावं.
आणि प्रियांनो, आज आपण पुढे जात असताना देवाच्या वचनामध्ये आम्ही स्वतःला ठेवूया, देवाच्या कृपेत आम्ही वाढूया. आणि मरियेचं अंतःकरण आशीर्वादाने भरून गेलं प्रियांनो, तिला परमेश्वराच्या प्रेमाची जाणीव झाली. हे प्रेम म्हणजे प्रियांनो, जसं मुलगी आणि बाप, आई आणि मुलगी, परमेश्वर दोन्ही कार्य करतो. आई बापाचं, आईचंही प्रेम देतो आणि बापाचंही प्रेम देतो. प्रियांनो, आपली मुलगी मरिया हिला परमेश्वर सांभाळतो, आपल्या पुत्राची आई होण्याचा मान तिला देतो. प्रियांनो, हे किती मोठं नातं आहे, किती मोठा आशीर्वादाचा क्षण आहे. आणि मग मरियेचं अंतःकरण भरून गेलं. आज तुमचं मागणं ज्यावेळेस देवबाप पुरवतो त्यावेळेस तुमचंही अंतःकरण असंच काठोकाठ भरून गेलं पाहिजे प्रियांनो. आणि मरियाबाईने देवाची स्तुती केली. आमेन. आमच्या जीवनामध्ये आशीर्वादाच्या गोष्टी परमेश्वर ज्यावेळेस करतो प्रियांनो, त्यावेळेस आमचंही मन असंच आनंदानं भरून गेलं पाहिजे, आनंदानं भरून गेलं पाहिजे. आणि लूक्याचा पहिला अध्याय आणि वचन शेहेचाळीस मध्ये मरिया म्हणाली, माझा जीव प्रभूला थोर मानतो आणि देव जो माझा तारणारा त्याच्यामुळे माझा आत्मा उल्हासला आहे, कारण त्याने आपल्या दासीच्या दैन्यावस्थेचे अवलोकन केले आहे. पहा, आतापासून सर्व पिढ्या मला धन्य म्हणतील, कारण जो समर्थ आहे त्याने माझ्याकरिता महत्कृत्ये केली आहेत आणि त्याचे नाव पवित्र आहे, आणि जे त्याचे भय धरतात त्याच्यावर त्याची दया सनातन आहे. जे त्याचं भय धरतात त्याच्यावर त्याची दया सनातन आहे. प्रियांनो, आम्ही देवाच्या विश्वासामध्ये स्वतःला ठेवावं, देवाच्या आशीर्वादामध्ये वाढावं, ही परमेश्वराची आमच्याबद्दल इच्छा आहे, योजना आहे. त्याच्यानंतर त्याने आपल्या बाहूने पराक्रम केला आहे, जे आपल्या अंतःकरणाच्या कल्पनेने गर्विष्ठ आहेत त्यांची त्याने दानादान केली आहे. जे आपल्या अंतःकरणाच्या कल्पनेने गर्विष्ठ आहेत त्यांची त्याने दानादान केली आहे. त्याने अधिपतीस राजासनावरून ओढून काढले आहे व दीनास उंच केले आहे. त्याने भुकेलेल्यास उत्तम पदार्थांनी तृप्त केले आहे व धनवानास रिकामे लावून दिले आहे. प्रियांनो, आज आम्ही देवाचे आभार मानूया, त्याची स्तुती करूया, त्याला धन्यवाद देऊया. यशया बेचाळीस वचन अठरा आणि एकोणीस आपण वाचणार आहोत.
बहिऱ्यांनो ऐका, आंधळ्यांनो पहा.
पहा, बहिऱ्यांनो काय करा?
ऐका.
ऐका. बहिरे ऐकतील का कधी? नाही. पण देवाचं वचन म्हणतं की बहिऱ्यांनो ऐका. काय ऐका? देवाचं वचन ऐका. जर तुमचे काम कान काम करत नाही तर देवाचं वचन ऐकण्यासाठी देव तुमचे कान उघडे. आमेन.
आमेन.
आणि आंधळ्यांनो काय?
पहा.
आंधळ्यांनो तुम्ही पहा
म्हणजे तुम्हाला दिसेल.
म्हणजे तुम्हाला दिसेल. आंधळ्यांची दृष्टी उघडतो देव. कशासाठी? की तुम्ही शास्त्र वाचावं. आमेन.
आमेन.
दृष्टी याच्यासाठी देव देतो आंधळ्यांना की तुम्ही देवाचं कार्य पहा. प्रियांनो, बहिऱ्यांचे कान उघडतो परमेश्वर, आंधळ्यांना दृष्टी देतो की आम्ही देवाचं वचन वाचावं, देवाचं वचन वाचावं. केवढ्या अद्भुत गोष्टी पवित्र शास्त्रामध्ये आहेत. देवाची सेवा आमच्याकडून व्हावी. जगामध्ये देवाचं कार्य किती मोठं आहे. देवाचं कार्य, देवाचं वचन ते सांगत आहेत. म्हणून प्रियांनो, आज देवाचं वचन आमच्याशी बोलत आहे की बहिऱ्यांनो ऐका, आंधळ्यांनो पहा. आज तुम्ही कानाने कमी ऐकू येत असेल, तुम्ही खूप ऐकत असाल, पण देवाचं वचन ऐकण्यास सुरुवात करा. तुमचे कान बरोबर येतील. तुम्हाला कमी दिसू लागलं असेल, तुम्ही देवाचं वचन भरपूर वाचा, तुमचे डोळे बरोबर येतील, बरोबर येतील. देवाची इच्छा आहे की तुम्ही वाचावं. देवाने डोळे त्याच्यासाठीच दिले आहेत की आम्ही पाहावं, चांगल्या गोष्टी पाहाव्या, ऐकाव्यात. देवाचं वचन म्हणतं bible मध्ये की धन्य तुमचे डोळे, धन्य तुमचे कान कारण ते ऐकत आहे, धन्य तुमचे डोळे कारण ते पाहत आहे. आणि मग पुढे वाचूया आपण. वाचा सिस्टर.
माझ्या सेवकाखेरीज कोण आंधळा आहे?
माझ्या सेवकाखेरीज कोण आंधळा आहे? मंडळीवर तो विश्वास ठेवतो. देवाचा सेवक मंडळीवर विश्वास ठेवतो. मंडळीने, प्रत्येक व्यक्तीने पाळकाचा आदर करा. माझ्या सेवकासारखा कोण आंधळा? माझ्या सेवकासारखा कोण बहिरा आहे? कसं परमेश्वराचं वचन अंतकरणाला उकळी आणते प्रियांनो. कसं देवाचं वचन आज आमच्याशी बोलतं. किती परमेश्वर जसं आमची पापे क्षमा करतो, झाकून टाकतो. आई बाप आपल्या लेकराचे गुन्हे दाबून टाकतात कारण ते आई बाप आहेत. परमेश्वर आमचे सर्व पाप झाकून टाकतो. तसंच माझ्या सेवकासारखा कोण आंधळा आहे, कोण बहिरा?
प्रियांनो, पाळक आहे मी, तुमच्यासाठी प्रार्थना करतो. सन्मानित व्यक्ती आहे म्हणून प्रियांनो त्याचा अपमान चव्हाट्यावर करू नका, चव्हाट्यावर करू नका, त्याला सन्मानच द्या. तुमचं मुख देवानं दिलं आहे म्हणून पाळकाविरुद्ध बोलू नका. प्रियांनो, पाळक तुम्हाला देवाचं वचन सांगतो. प्रियांनो, आज तुम्ही देवाच्या वचनात आहात हे किती महत्वाचं आहे. प्रियांनो, ज्यांना पाळकाला जो कोणी देवाचं वचन सांगणारा म्हणून स्वीकारतो त्याला त्याचं प्रतिफळ मिळतं, नक्कीच मिळतं. येणाऱ्या युगात मोठं सार्वकालिक जीवन, आणि ज्या वेळेस तुम्ही तिथं राहाल देवबाप्पाच्या उजवीकडे, की जिथं देवाचा पुत्र ख्रिस्त बसलेला आहे त्याच्या उजवीकडे तुम्ही असाल. प्रियांनो, आज तुम्ही खूप वर जावं, खूप वर जावं, पण ख्रिस्तामध्येच वर जावं. ख्रिस्ताला सोडून जर तुम्ही वर चालत गेले तर तुम्ही टिकणार नाही, खाली पडणार. म्हणून ख्रिस्ताला घेऊन तुम्ही वर जावं. प्रियांनो, ख्रिस्ताची शिकवण जगामध्ये प्रीती प्रेम निर्माण करते, द्वेष निर्माण नाही करायचा आपल्याला. आपण ख्रिस्ताचे लोक आहोत, आम्हाला ख्रिस्ताची प्रीतीच पेरायची आहे. किती आम्हाला संकट आले, आमचा द्वेष झाला लोक, तरी आम्हाला ख्रिस्ताचं प्रेमच द्यायचं आहे. ख्रिस्ताची प्रीतीच आम्हाला पेरायची आहे, कारण ही प्रीती ख्रिस्तानं आम्हाला लावून दिली. द्वेष हा सैतानानं पेरला जगामध्ये, हेवा मत्सर सैतानानं पेरला. हेच युद्ध चालू होतं जगामध्ये आणि देवाचा पुत्र मानव बनून आला. युद्ध लढण्यासाठी देवाचा पुत्र आला आपल्या लोकांना तारण्यासाठी आणि स्वतः वधस्तंभावर मेला. द्वेष, हेवा, मत्सर पापाच्या बंधनात असलेल्या लोकांना सोडवण्यासाठी आणि त्यांनाही मोठ्या सन्मानानं उभं केलं, सन्मानानं उभं केलं. मी ख्रिस्त आहे, देवाचा पुत्र ख्रिस्त आहे, मी तुमच्यासाठी वधस्तंभावर प्राण दिला आहे. ज्यांची अप्रतिष्ठा झाली त्यांना त्याने सन्मानात, ज्यांना लोकांनी टाकून दिलं, अपमानित केलं, ख्रिस्ताने त्यांना सन्मानित केलं. प्रियांनो, देवाचा पुत्र जीवन देणारा ख्रिस्त आहे. आज तुम्ही कुठं आहात? देवाची उपस्थिती आमच्या जीवनात कार्य करते. प्रियांनो, हे जीवन त्याने आम्हाला दिलं, त्याच्या रक्ताने आम्हाला त्याने सन्मानित केलं, की आम्ही सन्मानित व्हावे. आज आमचं अंतःकरण देवाच्या प्रीतीने भरून गेलं पाहिजे.
जीवनात आहोत आपण, देवाने ठेवलं म्हणून आहोत. जर देव आम्हाला आज बोलून घेईल तर सगळं काही इथंच राहणार. म्हणून ख्रिस्त मिळवण्याचा प्रयत्न करा, देवाबरोबर चालत राहा प्रियांनो. आणि म्हणूनच प्रियांनो, इथं देवाचं वचन म्हणतं, यशया बेचाळीस आपण वाचत आहोत, अठरा आणि एकोणीस वाचा सिस्टर.
मी पाठवतो त्या माझ्या दूतासारखा कोण बहिरा आहे?
पहा, मी पाठवतो त्या दूतासारखा कोण बहिरा आहे. देवाचा दूत आला कुणाकडे? मरियाबाईकडे उभा राहिला. मरियेचा सन्मान पहा. देवाचा दूत आला आणि तिच्याशी बोलतोय. प्रियांनो, तुम्हाला त्याची प्रचिती येऊ द्या की देवानं तुमच्या प्रार्थनेचं उत्तर दिलं आहे. देवानं तुमच्या प्रार्थनेचं उत्तर दिलं आहे, त्याची प्रचिती तुम्हाला येऊ द्या. देवानं तुमच्या प्रार्थनेचं उत्तर दिलं आहे, त्याची प्रचिती तुम्हाला येऊ द्या. देवानं तुमची प्रार्थना ऐकली आहे, त्याचं त्याची प्रचिती तुम्हाला येऊ द्या. आणि देव तुमच्या बरोबर आहे, त्याची प्रचिती तुम्हाला येऊ द्या. माझ्या दूतांसारखा कोण काय आहे? बहिरा आहे की आंधळा आहे?
आंधळा आहे.
आंधळा आहे. माझ्या दूतांसारखा कोण आंधळा आहे? पुढं वाचा सिस्टर. झालं का?
माझ्या भक्तांसारखा कोण आंधळा आहे? परमेश्वराच्या सेवकासारखा कोण आंधळा आहे?
हम्म?
तू बहुत पाहिले आहे, ते ध्यानात ठेवीत नाहीस.
हम्म?
त्याचे कान उघडे आहेत, पण तो ऐकत नाही.
हम्म?
परमेश्वर आपल्या न्यायपरायणतेमुळे प्रसन्न झाला व आपल्या धर्मशास्त्राची महती व थोरवी त्याने वाढविली. तरी हे लुटलेले लाविलेले लोक आहेत.
थांबूया आपण. तर प्रियांनो, देवाच्या वचनात आम्ही स्वतःला ठेवूया. सुंदर वेळ प्रभू आमच्या जीवनात देतो. आमच्या वेळेचा सदुपयोग देवाच्या कार्यासाठी झाला पाहिजे. ख्रिस्तानं आपलं जीवन आमच्यासाठी वाहिलं आणि आम्हाला सन्मानित केलं, आदराचं स्थान दिलं, सन्मानाचं स्थान दिलं. म्हणून आम्ही जीवनाच्या प्रकाशात सदैव चालावं. प्रियांनो, आपण होऊनच आलो नाही, देवाने आणलं, देवाने आणलं. आम्ही होऊनच नाही आलो ख्रिस्ताकडे. देवाला काळजी आहे, देवानं आम्हाला आणलं. म्हणून प्रियांनो, त्याचं कुंपण सोडून जाऊ नका, त्याच्या कुंपणात स्वतःला ठेवा, त्याच्या कुंपणात तुम्ही वाढा प्रियांनो. त्याचं कुंपण म्हणजे हेच आहे की आमच्या जीवनात असलेलं त्याचं वचन आणि त्याच्या आज्ञा. त्या कुंपणात आम्ही स्वतःला ठेवावं. त्याचं कुंपण तोडून इकडं तिकडं पळायचं नाही प्रियांनो. त्याच्या वचनात स्वतःला आम्ही ठेवायचं. दुसरं वचन पाहूया आपण, लूक याचा आठवा अध्याय, लूक याचा आठवा अध्याय सोळा ते अठरा. खाली बसलेल्यांपैकी कोणी ताई वाचतील?
कोणी दिवा लावून तो भांड्याखाली झाकून ठेवीत ठेवीत नाही.
हा, पहा, कोणी दिवा लावून भांड्याखाली झाकून ठेवत नाही. दिवा दिवा लावून असा भांड्याखाली ठेवतात का?
नाही.
नाही. कसा ठेवतात?
उघडा वर.
तसंच सांगत आहे. वाचा वाचा.
किंवा पलंगाखाली ठेवीत नाही, तर आत येणाऱ्याने उजेड असावा म्हणून तो दिव दिवठणीवर ठेवतो.
हा,
प्रगट होणारा ना प्रगट होणार नाही असे झाकलेले नाही आणि कळणार नाही व उघडकीस येणार नाही असे काही गुप्त नाही.
पहा, काहीच गुप्त राहणार नाही देवापासून. काहीच. आपण जे काही करतो ते सगळं देवापुढे उघड आहे. म्हणून आपण देवापुढे स्वतःला ठेवू. काहीच देवापासून झाकूनच नाही राहत. आपण किती अंधारात गेलो किंवा पृथ्वी खाली गेलो, दावीद राजा लिहितो एका स्तोत्रामध्ये की मी जर पृथ्वीच्या खाली गेलो जमिनीच्या, तर तिथेही तू आहेस, तिथेही तू पाहतोस. तर स्तोत्र एकशे एकोणचाळीस मध्ये आहे की तू मला पाहतोस कुठेही जरी आम्ही गेलो. म्हणून किती झाकून काहीच नाही, सगळं उघड होणार आहे. म्हणून देवानं आम्हाला मोकळं केलं आहे. त्या स्वतंत्रतेमध्ये आम्ही चालावं प्रियांनो, स्वतंत्रतेमध्ये चालावं आणि त्याच्या कृपेत वाढावं. झालं का आंटी?
आहे ना?
आहे.
म्हणून तुम्ही कसे ऐकता ह्याविषयी जपून राहा.
पहा, तुम्ही कसं ऐकता त्याविषयी जपून राहा. आमेन.
आमेन.
देवाचं वचन स्वीकारा. तुम्ही काय ऐकता? तुमचा वेळ देवाचं वचन ऐकत आहात, काय ऐकत आहात? देवाचं वचन शांतीचं. म्हणून तुम्ही कसं ऐकता, तुम्ही काय ऐकता याच्याबद्दल येशू ख्रिस्त सांगत आहे. कोण सांगत आहे?
येशू ख्रिस्त.
येशू ख्रिस्त स्वतः सांगत आहे. अध्याय मी सांगतो, किती अध्याय वाचत आहोत आपण? काय आहे?
ज्या लूक सोळावा.
लूक याचा आठवा अध्याय.
लूक याचा आठवा अध्याय सोळा ते अठरा येशू ख्रिस्त सांगत आहे.
हा.
तुम्ही काय ऐकता? पुढे जाऊया, वाचा आंटी.
ज्याच्या जवळ आहे त्याला दिले जाईल.
पहा, ज्याच्या जवळ आहे त्याला काय होईल? दिलं जाईल.
दिले जाईल.
हे घे माझ्या मुला, हे घे. आणि पुढं
आणि ज्याच्या जवळ नाही त्याचे जे आहे म्हणून त्याला वाटते व देखील त्याच्यापासून काढून घेतले जाईल.
पहा, ज्याच्या जवळ आहे त्याला दिलं जाईल आणि ज्याच्या जवळ नाही त्याच्यापासून ते काढून घेतलं जाईल. मग तुमच्या जवळ काय आहे?
तुमच्या जवळ देवाचं वचन आहे, त्या वचनामध्ये तुम्ही स्वतःला ठेवावं आणि तेच कार्य देव तुमच्यासाठी करू इच्छितो की तुम्ही त्याच्यामध्ये वाढत राहा, मोठं व्हा, मोठं व्हा. म्हणून हे जीवन आपल्याला कष्ट करायचंच आहे, त्याबरोबर देवाचं वचन आम्हाला ऐकायचं आहे प्रियांनो. त्याशिवाय आम-, आम्हाला देवाचे आशीर्वाद प्राप्त होणार नाही. देवाचा प्रतिस्पर्धी आहे तो म्हणजे सैतान. लगेच माणसांना कॅप्चर करतो, देवापासून दूर नेतो आणि पापामध्ये लावतो सगळ्यांना. आणि मग देवाला म्हणतो की हे बघ, सगळे तुझे लोक पापात आहेत. देव सोडवतो तिथून, लोकांना सोडवतो. प्रियांनो, उधळ्या पुत्राची गोष्ट तुम्हाला माहित आहे, पोरं नाटक करणार नाताळाच्या दिवशी. उधळ्या पुत्र सगळे पैसे घेऊन गेला, सगळे संपले. त्यावेळेस त्याला आपल्या बापाची आठवण झाली की माझा बाप आहे, मला क्षमा करणार. आणि तो आला, संपत्ती होती उडवली आणि तो बापाकडे आला, बापाला मिठी मारली, मी कुठं जाऊ जगात बापा, मी जगणार नाही, पप्पा मला घ्या घरामध्ये. आणि त्याच्या बापानं त्याला मिठी मारली, क्षमा केली. तसंच हे आमचं जीवन आहे. आम्ही प्रभूपासून दूर जातो प्रियांनो, आणि प्रभू पुन्हा आपल्याला जवळ घेतो की बाळा तू जाऊ नकोस, प्रभूमध्येच राहा, कारण सार्वकालिक जीवन प्रभूजवळ आहे. आता त्याने आपल्याला सार्वकालिक जीवनात आणलं आहे.